हाय एव्हरीवन, मी Monika Mohan, welcome back to my channel. कसे आहात सगळे? हा जो आहे ना संडेचा व्लॉग आहे आणि आज संडे म्हटल्यावर काहीतरी स्पेशल ब्रेकफास्ट पाहिजे. तर मग आज मी बनवणार आहे सँडविच आणि त्याच्यासाठी ग्रीन चटणी बनवते. सगळ्यात आधी ना मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ग्रीन चटणीसाठी कोथिंबीर घेतली आहे आणि ती वॉश करून घेतली आहे. आता जी कोथिंबीर मिळाली ना ती थोडीशी मातीची होती आणि पुदिना घेतला आहे थोडासा आणि मी बाल्कनीमध्ये ना एका प्लांटरमध्ये पुदिना लावला आहे, तर तोच आज मला घेता आला. म्हणजे कधीही कुठलीही वस्तू कामाला येते. तर बघा आता त्याच्यानंतर हिरव्या मिरच्या घेतल्यात, चार पाच लसणाच्या पाकळ्या घेतल्यात चांगल्या सोलून. त्याच्यानंतर घेतली आहे थोडीशी भाजकी डाळ आणि मग थोडीशी साखर आणि चवीपुरते मीठ. हे एवढं सगळं घेतल्यानंतर ना याची मस्तपैकी बारीक चटणी बनवायची आहे आणि ही चटणी काय भन्नाट लागते, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि ही सँडविचमध्ये तर लागतेच लागते, ही चटणी ना वडापावसोबत सुद्धा खूप टेस्टी लागते. तर चला आता मी हे बारीक करून घेते आणि बघा मस्तपैकी चटणी तयार झाली आहे. आता एका बाउलमध्ये काढून घेते आणि त्याच्यामध्ये ना फक्त थोडासा लिंबाचा रस पिळायचा आहे, म्हणजे ही चटणी आपली डन झाली आहे. चला आता सँडविचसाठी लागणारा आपण स्टफिंग तयार करूया. तर आलू सँडविच बनवायचा आहे, क्रिस्पी आलू सँडविच बनवायचा आहे. त्याच्यासाठी ना कढईमध्ये मी दोन चम्मच तेल घेतलं आहे. त्याच्यानंतर त्यामध्ये ॲड केली आहे मोहरी. मोहरी तडतडल्यानंतर आपण जिरा ॲड करणार आणि त्याच्यानंतर ना एक बारीक चिरलेला कांदा मी ॲड केलेला आहे. आणि कांदा काय जास्त फ्राय करायचा नाही, थोडासा एकदम सॉफ्ट झाल्याच्या नंतर ना बाकीचे इन्ग्रेडियंट्स ॲड करायचे आहेत. आता तेलामध्ये मी ना क कढीपत्ता टाकला नाही कारण खूप उडतं, म्हणून मग मी आता कांद्यासोबत टाकलेला आहे. आणि कांदा थोडासा सॉफ्ट झाला ना, जास्त काही ब्राऊन वगैरे करायची गरज नाही. त्याच्यानंतर यामध्ये ना मी अर्ध टोमॅटो बारीक चिरून ॲड केला आहे. टोमॅटो पूर्णपणे ऑप्शनल आहे. आता माझ्याकडं होतं हाफ चिरलेलं म्हणून मग मी ते ॲड केलेलं आहे. आणि यामध्ये ना थोडीशी हिरवी मिरचीसुद्धा बारीक चिरून ॲड केली तरी चालते, पण शौर्यला ना चालणार नाही हिरवी मिरची, म्हणून मग मी नाही ॲड करत. आणि यामध्ये आता बाकीचे मसाले ॲड करायचे आहेत. मसाल्यांमध्ये मी फक्त हळद आणि त्याच्यानंतर धना पावडर ॲड केलेला आहे. त्याचबरोबर लाल तिखट, इथे ना मी कश्मीरी लाल तिखट यूज केलेला आहे, म्हणजे कलर तर चांगला येईल पण तितकं तिखटही लागणार नाही, मीडियम तिखट लागेल म्हणून मग मी ती मिरची पावडर यूज केली आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे आणि स्मॅश केलेले बटाटे यामध्ये ॲड केलेले आहेत. आता हे सगळंपणे छानपैकी मिक्स करून घेतलं ना, वरतून कोथिंबीर वगैरे ॲड करायची आणि माझ्याकडं ना थोडेसे फ्रोझन ग्रीन पीस आहेत ते सुद्धा मी ॲड केले आहेत, जे की मी ते ना वाटाण्याचं सीझन संपायच्या आधी थोडेसे घरामध्ये ना फ्रोझन ग्रीन पीस बनवून ठेवले होते आणि ते आता एवढेच बाकी होते तर ते सुद्धा मी ॲड केले आहेत. पुन्हा मिक्स करून घेतला आणि या यामध्ये ना वरतून थोडेसे मसाले आपल्याला ॲड करायचे आहेत, ते म्हणजे आमचूर पावडर आणि त्याचबरोबर गरम मसाला. आमचूर पावडर जर नसेल ना तर चाट मसाला वापरला तरी चालतो. आणि अशा पद्धतीचं आपलं स्टफिंग तयार झालं आहे. आता फक्त आहे ना बटाटे जे आहेत ना ते छान बारीक करण्यासाठी नाही ते पोटॅटो मॅशर असतं ना त्याचा वापर करायचा आहे, म्हणजे मस्तपैकी एकदम आपलं स्टफिंग छान पद्धतीने बसेल अशा पद्धतीने मग ते स्मॅश करून घ्यायचं आहे. सँडविचसाठी लागणारं हे आलू स्टफिंग आपलं तयार झालं आहे, पण यामध्ये जो कढीपत्ता आपण ॲड केला होता ना तो काढून घ्यायचा, कारण बऱ्याच जणांना कढीपत्ता आवडत नाही. आता शौर्यला मला आवडणार नाही आहे स्टॅ सँडविचमध्ये, आणि जर कढीपत्ता तुम्ही खात असेल तर मग काही ठेवायला हरकत नाही, तसं तर कढीपत्ता चांगलाच असतो. स्टफिंग तयार झालं आहे, चटणी तयार झाली आहे आणि केचप पण मी एका बाउलमध्ये काढून घेतलं आहे. चला आता इथे ना मी ब्रेडला आधी ग्रीन चटणी लावून घेते. एक साईडच्या ब्रेडला ग्रीन चटणी आणि दुसऱ्या साईडला ना केचप लावायचा आहे. सो मी दोन ब्रेडला आधी सगळ्यात आधी ग्रीन चटणी लावून घेते आणि राहिलेल्या दोन ब्रेडला केचप लावून घेणार आहे आणि त्याच्यानंतर ग्रीन चटणीच्या वरती सगळं स्टफिंग भरायचं आहे. ज्या ब्रेडला ग्रीन चटणी लावली होती त्याच्यावरती ना मी स्टफिंग स्प्रेड करून घेतलं आहे आणि त्याच्यानंतर ना हे चीज वरतून थोडंसं किसून घेते. आता जे केचप लावलेलं जे ब्रेड आहे ना ते मस्तपैकी याच्यावरती ठेवायचं आणि प्रेस करायचं थोडंसं. आता एका वेळे पॅनमध्ये ना दोन सँडविच आरामशीर आपल्याला गरम करता येतील म्हणून मग मी दोन बनवून घेतले आणि एकदम काही जास्त बनवायचे नाही कारण मग ते लूज होणार आणि त्याच्याकरता मग मी हे असं दोन बनवून घेतले आहेत. आणि पॅनमध्ये ना थोडंसं तूप टाकलं आहे. आता बटर पण टाकतात पण मग माझ्याकडं बटर नाही आहे म्हणून मग मी तुपाचा इथे वापर केला आणि छान क्रिस्पी होईपर्यंत हे बटर दोन्ही साईडला शेकून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर ना हे असं मस्तपैकी मधून थोडंसं ट्रायंगल शेपमध्ये कट करून घ्यायचे आणि अशा पद्धतीचे हे सँडविच तयार झाले आहेत. आता मी तुम्हाला दाखवते स्टफिंग आणि चीज वगैरे सगळं कसं छान झालं आहे. आता चीज पण मेल्ट झालं आहे आणि स्टफिंग किती छान दिसते, त्याचबरोबर स्ट्रक्चरसुद्धा खूप छान दिसते. अशा पद्धतीचे ना मी सगळे सँडविच बनवून घेतले.
एक, दोन,
तिथं कशाला लिहितात ते व्हाईट याच्यावर लिहा.
तीन, दोन, तीन.
वाईट याच्यावरती लिहा.
प
नी.
सा रे ग म प द
मला येते की वाजवता.
नि
ध म असे सा रे ग म प ध नि सा.
सा. आता हे सूर लिहिलेत का याच्यावरती, मग गाणं म्हणून दाखवायचं.
पप्पा याच्यावर नाही वाजत.
काय गाणं म्हणणार आहे तुम्ही?
कोणतं मग गाणं म्हणायचं? इकडे वेगळे, सा रे ग म प ध नि सा वेगळं, इथं वेगळं.
तिकडं आहे ना, तिकडं असं इकडं द्या, मला येते की वाजवता बघा. सा रे ग म प ध नि सा, सा नि ध प म ग रे सा.
मी जर लावला ना महिन्यात कोर्स, महिन्यात मी पूर्ण कॅश वाजून टाकेन म्हणून त्या गाण्यावर.
गेल्या पंधरा दिवसापूर्वी ना मी मिशोवरून एक पार्सल ऑर्डर केलं होतं आणि ते मला काल रिसीव्ह झालं. म्हणजे बघा पंधरा दिवस लागले मला ते पार्सल येण्यासाठी. आणि मला वाटलं होतं की आता ते ऑर्डर वगैरे काही कॅन्सल झाली असेल, त्याच्यामुळे काही आलं नाही. याच्या आधी मी जे काही ऑर्डर केलं होतं ना ते सुद्धा कॅन्सल झालं होतं. ती पण ऑर्डर कॅन्सल झाली असं मला वाटलं होतं. पण काल ना हे पार्सल आलेलं आहे, ते म्हणजे ही लिपस्टिक मी मागवली होती. मला वाटलं की ही एकच असेल. हा न्यूड कलर आहे आणि ही ही रेड कलरमध्ये आहे. तर अशा दोन लिपस्टिक मला मिळालेल्या आहेत आणि त्या दोन लिपस्टिकमध्ये ना दहा शेड आहेत, एका लिपस्टिकमध्ये पाच शेड आहेत असे. तर हे हे जे आहेत ना रेड एडिशनचं आहे आणि ही अशी आहे. त्याच्यामध्ये बघा इतके सारे हे जे कलर दिस दिलेत ना वरती तेवढे कलर आहेत. आणि सगळ्यात आधी हे बघा हा एक कलर आहे आणि इझी टू रिमूव्ह, हे असं वरती केलं ना की ही आप दुसरी लिपस्टिक वरती करता येते. आणि ही जी आहे ना मग ती ही पाठीमागून असं प्रेस केली की बरोबर खालच्या साईडने जाते. आणि आपल्याला जी पाहिजे ना मग ती आपण अशी प्रेस करून वरती काढून घेऊ शकतो ज्या शेडमधली आपल्याला पाहिजे. आता ही मरून शेडमध्ये दिसते, मरून शेड आहे पण व्हिडिओमध्ये रेड शेड दिसतोय. तर मग इझी टू असं प्रेस केलं ना की मग दुसरा शेड ओपन होतो. असं ह्याच्यामध्ये पाच शेड आहेत आणि छान शेड आहेत. मी तुम्हाला ते ना हातावरती लावून दाखवते. आता हा जो आहे ना हा ऑरेंज ऑरेंज शेड आहे हा. असं तर खूप कमी किमतीमध्ये मला इतके सारे शेड मिळाले, मला वाटलंही नव्हतं. आणि मला असं वाटलं होतं की एकच स्टिक मिळेल, पण त्यामध्ये दोन स्टिक आल्या. आणि त्याचसोबत ना अजून एक आयलायनर एक फ्री मिळालेला आहे. हे आयलायनर पण हे काही एवढं चांगल्या क्वालिटीचं नाही आहे. वॉटरप्रूफ दिलेलं आहे याच्यावरती, वॉटरप्रूफ असं लिहिलेलं आहे, पण एवढं काही चांगल्या क्वालिटीचं नाही आहे हे आयलायनर. सो मिळालेलं आहे फ्री म्हणून मग ते आता ठेवलेलं आहे. आणि दुसरं जे न्यूड कलर आहेत ना, तर त्याची मी फर्स्ट शेड लावलेली आहे. ही जी आहे ना न्यूड कलरमध्ये, ही फर्स्ट शेड ही मी लावलेली आहे आणि ती मला खूप आवडली आहे. तर त्याच्यानंतर दोन स्टिकमध्ये आपल्याला टेन शेड इथे लिपस्टिक मिळत आहेत आणि आपल्याला जी पाहिजे ती लिपस्टिक आपण इथे लावू शकतो आणि कुठेही घेऊन जाऊ शकतो. तर मग तुम्हाला जर पाहिजे असेल तर ना मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते.
बोल काहीतरी.
दाखव बॅकग्राऊंड.
हा एकदम भारी दिसतो रे, एकदम एकदम भारी वाटतं. हे बघ, त्यांनी तोंडच लपवलं त्यांनी तिकडे, त्यांच्याकडे तोंडच लपवलं त्यांनी तिकडे.
<laughs>
आईला खाताना एन्जॉय करून दाखवायचं होतं.
घरात बसून बोर होतं म्हणून घरापासून थोड्याशा अंतरावरती हे लोकेशन आहे आणि इथे आम्ही ना नेहमीच येत असतो. आता पाऊस वगैरे झालाय तर खूप छान वातावरण झालेलं आहे, थोडं मन प्रसन्न झालं. आणि घरी येऊन काय जेवण बनवायचं म्हणून ना शेंगोळ्यांची भाजी बनवायला घेतली. आणि हे ना मी फर्स्ट टाईम शेंगोळ्या बनवत आहे, अशा पद्धतीच्या बनल्या आहेत. फर्स्ट टाईम ट्राय करायचं म्हणून मी घेतल्या होत्या. याच्या आधी ना मी गोळ्या किंवा मग असे तोडून तोडूनच शेंगोळ्या बनवायच्या आणि ह्या फर्स्ट टाईम ट्राय केल्या आहेत आणि व्यवस्थित ठीकठाक जमल्या आहेत म्हणून मला खूप छान वाटतंय. तर मी तुमच्याशी शेअर करते. जस्ट ट्राय करायचं म्हणून ना मी हे केलं आणि हे झालंय. आणि फर्स्ट टाइम मी ट्राय केलं होतं. नेक्स्ट टाइम चांगलं येईल, पण ह्या टायमाला जे ट्राय केलंय ना ते सुद्धा बेस्ट आलंय माझ्या मते. कारण हा एक खूप पारंपरिक पदार्थ आहे. आपल्या आजी किंवा आई आणि आपल्या सासूबाई हे सगळं करायच्या आणि हे आता मी फर्स्ट टाइम बनवलंय तर ते मला खूप प्राऊड फील होतंय की ते जमलंय मला. आणि बघा जास्त जाड पण नाही केलं आणि पातळच केलं आहे. आता मी
क्लिअर समजून केलं असतं.
<laughs> तू क्ले समजून केलं असतं ना,
मग तू हे खूप बनवलं.
ते पप्पांनी बनवलं. पप्पा सुद्धा ट्राय करतात ते माझ्यासोबत.
मला तेल पाहिजे होतं, तेलाचं मस्त केलं असतं तुझ्यापेक्षा भारी मी.
लईच राट झाला आटा माझ्या हिशोबाने.
नाही, असंच पाहिजे हो.
चपात्यांचं कसं असतं भारी बघ, चपात्या किती भारी आहे.
हा
मग ते तुटणार ना हो मधून.
नाही.
कोणतं पीठ आहे पप्पा?
हे.
सारखं पडते. शिजले, मस्त झालं. शिंगोळ्यांना शिजायला ना खूप वेळ लागतो, त्याच्यामुळे मी आधी पातेल्यामध्ये शिजायला ठेवल्या होत्या आणि मसाला टाकल्यानंतर मग थोडंसं गरम पाणी ओतलं होतं आणि मस्तपैकी आता झाल्यात, तितक्याच टेस्टी झाल्यात. पण ही जी रेसिपी आहे ना ही थोडीशी वेगळी आहे. म्हणजे बघा गोळ्या आणि ते असे तुकडे तुकडे करून टाकतात ना शिंगोळ्यांचे, त्याच्यासाठी ही रेसिपी आहे काळ्या मसाल्याची. प्रॉपर जी रेसिपी आहे ना ती थोडीशी वेगळी आहे. नेक्स्ट टाइम जेव्हा केव्हा बनवेल ना मी तेव्हा ती रेसिपी तुमच्याशी शेअर करेल. आणि बघा ना किती छान अशा शिंगोळ्या मी फर्स्ट टाइम जे बनवलंय ना, आणि तो शिंगोळ्याचा वेढा सुद्धा जसाच्या तसा आहे. तर मी प्लेटमध्ये दाखवते तुम्हाला घेऊन. हो हो घेताना तुटला हे बघा. चला तर आता ही शेंगोळे आम्ही बाजरीच्या भाकरीसोबत एन्जॉय करतो आणि नेक्स्ट टाइम मी याची रेसिपी नक्कीच देईल, कारण खूप छान झाल्यात. आणि त्याचबरोबर हा पारंपरिक पदार्थ आहे, हा प्रत्येक नवीन मुलीला आला पाहिजे, शिकून घेतला पाहिजे आणि तो आज मी शिकले म्हणून मला तितका आनंद होतोय. सो आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. जेवायला या. <laughs>